आत्महत्या करू नका मी आरक्षण मिळेपर्यंत हटत नाही मी प्रामाणिकपणे तुमचा भाऊ मुलगा म्हणून रात्रंदिवस दिवस काम करतो कोणी आत्महत्या करू नका आणि याही पलीकडं माझं मुख्यमंत्र्यांना म्हणणं आहे फडवीस साहेबांना तुम्हाला किती बळी पाहिजेत नेमके तुम्हाला काहीच वाटत नाही का अरे माणसं मेलेत माणसं किमान माणसं मेल्याच्या नंतर विद्यार्थी आत्महत्या करायला लागल्याच्या नंतर तरी माणसाला <laughs> एका माणसाचं काळीच पाहिजे स्वतःच्या घरात तुमच्या जसे लेकर आहेत तसे दुसऱ्याच्या गर्बगरीब मराठ्यांचे लेकरंसुद्धा तुमचे लेकरं समजा राह मुख्यमंत्री तुम्ही विनाकारण जर संयम ढाळला तर आम्हाला नाविला जाणं वेगळ्या पद्धतीचं भयंकर आंदोलन करावं लागत माझी हजूरून विनंती करतो मी प्रत्येक वेळेस मुख्यमंत्र्यांना की तुम्हाला किती बळी चिल्लर चाललर कामासाठी चार दोन जणांनी जर आत्महत्या केल्या दुसऱ्या कामासाठी तर राजकीय त्यांचे कामं करता तुम्ही आणि इथं आम्ही राजकारणासाठी आत्महत्या नाही होत इथं स्वतःच्या आईबापानं बघितलेलं स्वप्न लेकरानं अभ्यास केला रात्रंदिवस तिने स्वप्न बघितलं नोकरीचं ते त्याच्या हक्कासाठी त्याच्या भविष्यासाठी त्याचं आयुष्य घडवण्यासाठी आरक्षण मागताय मुख्यमंत्री तुम्ही आरक्षणच येत नाही शिकूनची मगरुरी इतका वाईट आणि कुविचार मराठ्यांच्या विद्यार्थ्यांबद्दल मुख्यमंत्री आणि सरकारकडून ना असायला नाही पाहिजे भावना शून्य होऊ नका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही जर पोर आत्महत्या करायला लागली काल तीन चार आत्महत्या झाल्या जर मराठ्यांचे पोरच मारायला लागले तर काय करा सरकारचं तुमचं आम्हाला मग आमचे पोरच जर मारायला लागले तर आम्हाला तुमच्या सरकारचं करायचं काय मग मग आम्हाला बी नावी जण तुमच्या विरोधात वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करून तुम्हाला जेरीस आणावं लागल तुम्ही आरक्षण द्या मी विशेष मुख्यमंत्र्यांना आज जाहीरपणानं सांगतो यापुढच्या काळात तरी माझ्या मराठ्यांच्या विद्यार्थ्यांची विद्यार्थिनीची आत्महत्या आरक्षणासाठी झाली नाही पाहिजे यासाठी तुम्ही तातडीनं आता आरक्षण द्या नसता आमचा संयम सुटणार आहे आम्ही आमचे माणसं मरायला लागलेत ठीक आहे एखाद्या हात मोडला बोट मोडलं पाय मोडलं ठीक आहे पण जर आता आमच्या आत्महत्या व्हायला लागलं माणसंच कायम संपायला लागले तर तुम्ही जर मजा बघणार असलात मजा मुख्यमंत्री साहेब तुम्ही जर आमचे लेकरांनी आत्महत्या केल्यानंतर त्याची जर मजा बघणार असला तर त्याचे फळं भोगावं लागणार आहेत तुम्हाला जाहीरपणानं सांगतो उद्या परवा कॅबिनेट आहेत ज्या चार पाच मागण्या आहेत गॅजेटच्या आता त्या केशेच्या शिंदे समितीच्या ते उद्या मार्गी काढायला सुरुवात करा माझे लेकर कायमचे आयुष्य संपावं लागलेत तुम्हाला मी शेवटचं सांगतो नसता आता आमचा सैम सुटणार जो संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा विषय सुरू आहे नामदेव शास्त्री वैभव देशमुख मी काल भेट घेतली नामदेव शास्त्रींची तर सगळ्या विषयावरती काय बोलू काय आता ते काय जाऊ दे त्याचं त्याचं उघड पडतंय काय त्याच्यावर आता जे बोलायचंय ते बोलून गेलेले जे दिसायला पाहिजे होतं राज्याला ते दिसलंय पण आम्हाला गोरगरीबाला आरोपीच्या पिंजऱ्यात तोबा करत होते जातीवादी म्हणून ज्या